हिम्मत असेल तर हिंदी सक्तीची करून दाखवा, असं देवेंद्र फडणवीसांना थेट आव्हान देत उद्धव ठाकरेंनी आपलं वर्धापन दिनाचं भाषण गाजवलं.
हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा.
आणि यंदाच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत हिंदी सक्तीचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याची चिन्ह दिसू लागली. पण उद्धव ठाकरे म्हणतायत त्याप्रमाणे महाराष्ट्रात खरोखरच हिंदीची सक्ती होतीये का? राज्य सरकारने हिंदीचा केवळ तृतीय भाषा म्हणून पर्याय ठेवलेला असताना हिंदी सक्तीबद्दल ढिंडोरा पिटून उद्धव ठाकरे आपली राजकीय पोळी भाजून घेतायत का? आणि मुख्य म्हणजे हा राजकीय स्वार्थ साधून घेण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील का? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी AARTI आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर या व्हिडिओला सुरुवात करताना सर्वात आधी उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले हे समजून घेऊयात. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही, करायची असेल तर हिम्मत करून दाखवा. हिंदीचं आणि आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती नेमकी कशासाठी करता? हिंदी सक्तीची करायची असेल तर तमिळनाडूमध्ये जाऊन याचा फक्त उच्चार करून बघा, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी हिंदी भाषेचा मुद्दा पुढे आणत देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधला.
हिंदीचं आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी करता? हिंदी सक्तीची करायची असेल तर तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना, नुसतं तुम्ही उच्चार करून बघा, बघा काय करतात ते.
आणि आपल्या या भाषणातून त्यांनी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मुंबईच्या मराठी माणसाला आपल्या बाजूने वळवून घेण्याचा चंग बांधलाय. पण उद्धव ठाकरे मुंबईतल्या मराठी माणसाची मतं आपल्याकडे वळवून घेण्यासाठीचा एक पब्लिसिटी स्टंट म्हणून हा हिंदी भाषेचा मुद्दा जरी वारंवार उगाळत असले तरी त्यांच्या सध्याच्या या आविर्भावातून प्रश्न पडतो की राज्य शासनाने हिंदी भाषेबद्दल घेतलेला निर्णय उद्धव ठाकरेंना समजलाय तरी का? कारण नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता राज्यात त्रिभाषा सूत्र तयार करण्यात आलंय. त्यात पहिली भाषा म्हणून मराठी अनिवार्य आहे, दुसरी भाषा इंग्रजी आहे, तर तिसरी भाषा म्हणून हिंदीचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र यात हिंदी भाषा अनिवार्य आहे असं राज्य सरकारने कुठेही नमूद केलेलं नाहीये. फक्त तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषेचा उत्तम पर्याय उपलब्ध आहे असं सरकारचं म्हणणं आहे. पण तसंच हा निर्णय घेत असताना विद्यार्थ्यांना तृतीय भाषा म्हणून हिंदी व्यतिरिक्त कोणतीही भाषा शिकायचं स्वातंत्र्य देखील दिलंय. म्हणजेच सरकारच्या या निर्णयातून कुठेही हिंदी भाषा अनिवार्य असल्याचा मुद्दा दिसून येत नाहीये. तरीही आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून फक्त आपणच मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा सन्मान करतोय हे दाखवून देत स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरे विनाकारणच हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा उकरून काढतायत असं त्यांच्या कालच्या भाषणातून दिसून येते. आणि सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची राज्यात अत्यंत दयनीय अवस्था झालेली असताना मुंबईत तग धरून ठेवण्यासाठी बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसं उद्धव ठाकरे हिंदी सक्तीचा मुद्दा पुढे करताना दिसतात. पण उद्धव ठाकरे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून कितीही बोलत असले तरी मुंबईत महानगरपालिकेचा विचार केला तर तिथे मराठीच्या बरोबरीने हिंदी भाषिक मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहेत. तेव्हा त्यांनी जर ऐन महानगरपालिकेच्या तोंडावर जरी हिंदी सक्तीचा मुद्दा पुढे केला तरी त्याचा त्यांना फारसा फायदा होईल असं वाटत नाहीये. तेव्हा उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.